स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि ब्लॉग मी आजही 2 दिवस लेट ब्लॉग टाकला आहे. तर आज थोडं बरं पण नव्हतं मला, आज थोडंसं फ्रेश वाटत आहे. तर आज मी जाणार आहे मैत्रिणीकडे जायचं आहे, कारण का आमची बिशी होती आणि लास्ट नंबर आहे आणि आता रेग्युलर जे नंबर टाकायचे ते पण आज होणार आहे चालू. तर चला म्हटलं, कारण का लेट झाला यावेळेस आमचं. आम्ही तसं 1 ते 5 नाहीतर 6मध्येच करत असतो, पण सगळ्यांना कामं होते, कोणाला बरं नव्हतं तर कोणाला कामं होती. जसे मी पण इथे कामच होते माझ्या भोवती पण, त्याच्यामुळे माझं जाणं झालं नाही. तर आज चला म्हटलं, फायनली आज दिवस निघाला. तर आज चाललो आम्ही आमच्या किटीला, म्हणजे आपली साधीच असते की हे नसते. आता बघू तिथे आज काय मेनू आहे, तर तुम्हाला गेल्यावर दिसणारच. तर खाल्ल्या का नूडल्ससोबत जलेबी आम्ही खातो. <laughs> म्हणजे ते कोणी खाते काय हे बघा. खूप मस्त झाले होते नूडल्स चवीला. आणि मी म्हणत होती सगळ्यांना की जिलेबी नंतर खा, पहिले नूडल्स खा. तर ताई म्हणत होते नाही, मी पहिले जिलेबी खातो, कारण का सगळ्यांना जिलेबी खूप आवडते आमच्या ग्रुपमध्ये, म्हणून आम्ही पहिले जिलेबी खाल्ली. नाश्ता तुम्ही बघितला, आज शेवटची, आज नवीन नंबर चालू झाले आहे ना बिशीचे आपले. तर आता आमचा नाश्ता झाला. नाश्ता होता नूडल्स होते आणि स्वीटमध्ये जिलेबी होती. आणि इकडे चालू आहे आता चहा मस्त बनवला. आता पितो आम्ही चहा आणि मग इथून निघायचा टाईम. तर इकडे थोडंसं एक दोन रील बनवतो. इथं गोष्टी चालू आहे सगळ्याच्या, आहे बापाला चालू आहे. एकीला झाला चिकनगुनिया, तर तिच्या पायाने तिला एवढा प्रॉब्लेम होत आहे चालता फिरताना, तर ती तिचे अनुभव सांगू राहिली चिकनगुनिया झाला तर कसा त्रास होतो ते. आणि नागपूरला खूप साथ चालू आहे आमच्या चिकनगुनियाची. छोटं पार्लर पण आहे रूममध्ये, इथं पार्लर पण असते इथं घरातच. तर चला आता चहा पितो आणि निघतो, टाईम होत आला आहे. नूडल्स मस्त केले, घरीच केले पण मस्त केले, घरीच केले नूडल्स बाईनं मस्त, बाहेरून नाही आणले. मोठी हुशार आहे, सगळ्या हुशार आहे कामात, सगळ्यात तरबेज आहे. आता चहा आला आमचा.
तेव्हा तर खोचा लागला, तुम्ही शिवलाही नाही ना राहू दिला. आता
चहाचा कलर मस्त आहे, <laughs> अद्रक टाकून.
पण माहित नाही.
चहावाल्या बाईनं चांगला बनवला चहा.
प्याच्या आधीच.
अरे बापरे, चहा कमी दे मला, खूप झाला. हो, झाला चिकनगुनिया हे येईल. कसं वाटते चिकनगुनिया झाल्यावर?
चिकनगुनियासारखंच वाटते.
कसं वाटते, काय एक्सपिरियन्स आहे तुझे?
जॉईंट पेन होतात, हे जॉईंट पेन होतात.
म्हणजे फुल म्हातारा फील झाल्यासारखं होऊन जाते.
पूर्ण म्हातारपण फील करत आहे मी सध्या.
ते चिकनगुनियाच्या ना.
2 hours later.
तर आता निघाली मी घराकडे. आभाळ खूप आलं होतं, मी म्हटलं पाऊस येते का काय, पण नाही आला जायपर्यंत. तर आणि आता इथून ॲटो करते मी, मला चौकापर्यंत. मी आले आता घरी, आता थोडीशी फ्रेश होते. आणि मुलासाठी तिने पाठवलं नूडल्स, कारण कबीरला, सानंदला खूप आवडते नूडल्स, तिला माहीत आहे. तर तिने, मी जास्त माझ्याच्याने होत नाही हे जास्त नूडल्स बाहेरचं जे त्याच्यामुळे मी जास्त तिथे पण नाही खाल्लं. झालं छान होतं. मग तिने सानंदसाठी पण पाठवलं, तर आता मुलं खात आहे. आणि चिकनगुन्याची साथ ना नागपूरला खूप चालू आहे. तर मी काय केलं होतं, धनजून तुम्हाला माहीत आहे, मी त्या दिवशी खंडूचक्क्याचे पानं आणले होते. खंडूचक्क्याचे पानं याच्यासाठी आणले होते, तिला जो पायाचा त्रास होत होता त्याचा, जे खंडूचक्क्याचे पानं असतात त्याचा जर लेप पण आपण असं करून पायाला लावला आणि तेलामध्ये सुद्धा आपण कोणत्याही जे ऑइल असतं मसाजचं त्याच्यामध्ये त्याला खंडूचक्क्याचं तेल, मी याच्या आधी पण एक व्हिडिओ टाकला आहे खंडूचक्क्याच्या तेलाचा, जे मी घरी तयार केलं होतं, ते घरचं संपलं होतं, त्याच्यामुळं ते पानं आणले मी. तिला म्हटलं तू त्या पानाचं तेल तयार कर, जेणेकरून हातापायाला मालिश केलं तर भरपूर आराम पडतो. एक आयुर्वेदिक तेल म्हणून आपण ते घरी पण तयार करू शकतो आणि त्याचा उपयोग पण खूप होतो खंडूचक्क्याचा. त्याच्यामुळं खंडूचक्क्याचं जर तुमच्या घरी झाड नसेल तर ते लावा आणि त्याचा उपयोग पण खूप होतो. जमिनीत ते लवकर वाढतं. मी घरी एक दोनदा लावण्याचा प्रयत्न केला, कुंडीमध्ये पण ते लागलं नाही, पण जमिनीत जे लवकर वाढतं आणि तेवढं त्याची काळजी पण घ्यावं लागते. तर कुणाकुणाकडे खंडूचक्क्याचं झाड आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या घरी आहे, त्याच्यामुळं मी कधीही गावाला गेली खंडूचक्क्याचे पानं आणते. मला कोणी ना कोणी सांगतं की मला पाहिजे म्हणून, तर दरवेळेस मी जेव्हाही जाते तेव्हा हे पानं आणते, कोणा ना कोणाच्या कामी पडतेच ते पानं. तर आता खूप थकली मी, आता करते बाकीचे राहिलेले पेंडिंग कामं. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.